जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एक पुराव्यासहित माहिती आपण आणलेली आहे. लोहमार्ग मुंबई, ज्या विद्यार्थ्यांनी लोहमार्ग मुंबई म्हणजे जी आर पी मुंबईला फॉर्म भरला आहे त्यांचं ग्राउंड केव्हा सुरू होणार आहे त्याबद्दल हे पत्र आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता, आदेश विषय पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस बाबत. पुढे बघा काय म्हटलं आहे, मुंबई लोहमार्ग आयुक्ताचे आस्थापनेवर सन दोन हजार चोवीस पंचवीसकरिता पोलीस शिपाई संवर्गातील सातशे त्रेचाळीस भरपूर अशा जागा आहे इथे. रिक्त पदे भरण्यासाठी भरती प्रक्रिया दिनांक वीस एक दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने मुख्यालय घाटकोपर इथं दिनांक सव्वीस बारा रोजी दुपारी सोळा वाजता माननीय पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, सव्वीस तारखेला इथं बैठक होणार आहे, म्हणजेच इथली तारीखसुद्धा वीस असण्याची शक्यता आहे. पण आता वीस जरी म्हटलं तरी आपण मागे पुढे म्हणजे पुढे हो होणार नाही होणार हे नंतरची गोष्ट आहे, पण आपल्याला इथे वीस म्हटलं आहे तर वीसच्याच तारखेनं आपल्याला तयारी करावी लागणार. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि हे पत्र जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या टेलिग्रामवर टाकलेल्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे टेलिग्रामची. धन्यवाद.